नमस्कार, मी Jayesh Shinde, life care animal welfare association संस्थेच्या वतीने उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांसाठी आम्ही एक व्यवस्थापन कार्यक्रम आयोजित केलेला आहे व यामध्ये संस्थेतर्फे मातीचे भांडे पक्ष्यांसाठी आम्ही शहरातील नागरिकांना वाटत आहोत व अशा विविध जागेवरती आम्ही हे वॉटर पॉट म्हणल्या जाईल, हे आम्ही असे झाडांना लटकवत आहे. तरी आज आम्ही सेंटर नाका N6 पशु चिकित्सालय इथे आलेलो आहे व इथे सर्व कर्मचारी उपस्थित आहे व आम्ही सगळ्यांनी मिळून इथे अतिशय चांगले छोट्याशा अंतरावर आपण बघू शकता झाडं आहे व या झाडांना आम्ही असे पाण्याचे मातीची भांडे आहे, याला अशी एक अरेंजमेंट करून याच्यामध्ये रोज नियमित पाणी टाकल्या जाईल व पक्ष्यांना, चिमण्यांना जेही सकाळी येतात व दिवसभर ते पाण्याच्या शोधात असतात, अशा पक्ष्यांना सहज पाणी अवेलेबल होईल या दृष्टिकोनातून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. धन्यवाद.
मैं सैयद मतीन, पशुधन पर्यवेक्षक, महानगर पालिका औरंगाबाद, सेंटर नाका. यहाँ पर जो लाइफ केयर animal NGO ने पानी के पॉट लगाए हैं, ये बहुत बड़ा काम है और उन्होंने पहल की, ये बहुत अच्छी बात है. यहाँ से बहुत सारे एनजीओ है, लेकिन पहला काम जो है तो लाइफ केयर animal एनजीओ का है. और यहाँ पर देख सकते हैं आप, 7 से 8 जगह ये पानी के पॉट लगाए हैं. तो मैं चाह रहा कि ये ऐसा अवेयरनेस पूरे औरंगाबाद में आना चाहिए और हर लोगों ने वो पॉट लगाना चाहिए, जिससे जो पक्षी है या और दूसरे birds है पानी पी सके, क्योंकि अभी आने वाले कुछ दिनों में या महीनों में धूप ज़्यादा बढ़ने वाली है. तो इसके लिए मैं चाहता हूँ की हर लोग अपने घर पर 1 से 2 पॉट लगाए.
मी कंत्राटी पशुधन पर्यवेक्षक कल्पना अवसरमोल. हे जे लाईफ केअर animal संस्थेने जे पॉट्स आणून दिलेले आहेत सध्या पशुपक्ष्यांसाठी, सध्या तरी उन्हाची तीव्रता खूप वाढत आहे, त्यामुळे पक्ष्यांना पाणी अवेलेबल नाही होत आहे. तर लाईफ केअर animal संस्थेने जे आता सध्या जलसंजीवनी ही जी आता सध्या जो प्रोजेक्ट राबवलेला आहे, हा खूप चांगला प्रोजेक्ट राबवलेला आहे. तरी पण त्यांच्या पुढील याला हार्दिक शुभेच्छा.
इसका तो जो परिंदे हैं, पक्षी है, उनके लिए पानी का सहूलत मिलेगी और उनकी प्यास बुझेंगी. ये फ़ायदा होने वाला है उसके लिए.
तो आप आप क्या चाहते हो, जैसा ये उपक्रम कैसा लगा आपको?
ये बहुत बेहतरीन उपकरण है और ये हर जगह होना चाहिए ये।
अच्छा, ओके. आपका नाम सर?
मेरा नाम यूसुफ खान बिस्मिल्लाह खान है, मैं पशु चिकित्सालय में बोल के हूँ।
Life care welfare animal welfare association आणि स्मार्ट सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने शहरामध्ये जल पक्षी संजीवनी कार्यक्रम राबवण्यात येत आहे आणि याच्यामध्ये लाईफ केअर टीम खूप काम करते पशु पक्ष्यांसाठी. आणि आमचा उद्देश हाच आहे की येणाऱ्या काळामध्ये उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला माहीत आहे की पशु पक्षी यांना पाणी न मिळाल्यामुळे हे मरतात, मरण पावतात आणि चक्कर येऊन पडतात आणि घायाळ होतात. तर हे लक्षात घेता आम्ही पक्षी जलसंजीवनी हा उपक्रम पूर्ण शहरामध्ये राबवत आहे. आणि आज आपण बघू शकता, आम्ही पशु चिकित्सक कार्यालय सेंट्रल नाका इथे आज मातीची भांडी जी आहे ते लावलेली आहेत आणि हा उपक्रम अजून आम्ही पुढे शहरामध्ये सुरू ठेवू. आणि माझी सर्व शहरवासियांना एक नम्र विनंती आहे की आपण राहत असलेल्या शहरामध्ये आपण पण पशु पक्षी यांचा थोडा विचार करायला हवा, कारण की इतक्या उन्हामध्ये आपण जर आपल्या घरामध्ये झाडावरती, गॅलरीमध्ये, बाल्कनीमध्ये किंवा कुठेही आपण जिथे काम करतो ऑफिसमध्ये कुठेही आपण जर का एक पाण्याची मटकी आणि थोडंसं धान्य हे पशुसाठी ठेवलं तर निश्चित मला वाटते की एक पशु पक्षींचा जीव वाचेल आणि त्यांचा पण जीवन चालेल. आणि हेच मी शहरवासियांना एक अपील करतो. धन्यवाद. माझं नाव आहे वसीम मिर्झा.
हाँ, हेलो, अस्सलाम वालेकुम.
आपका नाम बोलिए.
अब्दुल मन्नान.
सर, अभी आज हमने जैसा ये पॉट लगाए पंछियों के लिए, पानी के लिए, तो आप इसको कैसा देखते हैं?
अल्लाह का शुक्र है, बहुत अच्छा काम है, नेकी और सवाब का काम है ये। परिंदों को पानी देना
तो ये शहर में और भी ऐसा उपक्रम होना चाहिए.
तमाम लोगों को ऐसा करना चाहिए, मेरे नबी की सुन्नत है
जी.
ऐसा.
तो ये सिर्फ एनजीओ का काम है या पब्लिक में भी करना चाहिए?
पब्लिक को भी करना चाहिए, हर हर बच्चे को करना चाहिए, ये नेकी का काम है.
जी जी.
औरंगाबाद के नागरिक से क्या अपील करेंगे आप?
मैं यही अपील करूंगा कि मेरे नबी की सुन्नत है, हिंदू भाइयों के लिए पुण्य का काम है, मुस्लिम भाइयों के लिए नेक और अच्छा काम है, ये मेरे नबी की सुन्नत है, करना चाहिए.
सर आप
नाही, लाईफ केअर NGOने जो हा उपक्रम राबवला आहे, हा खूप चांगला उपक्रम आहे आणि असं सर्वांनी पण करावं. आपले जे पक्षी आहेत त्यांना गरम पाणी, म्हणजे त्यांना पाणी पुरवण्यात यावं, पण ते स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या भांड्यात न ठेवता मातीच्या भांड्यात ठेवण्यात यावं.
मेरा नाम शेख मोइन अहमद है और ये जो लाइफ केयर NGO जो अभी गर्मी के सीज़न में birds के लिए कर रहा है, ये बहुत अच्छी चीज़ है, क्योंकि मट्टी के बर्तन में अगर पानी रखते हैं तो हवा से ठंडा रहता है और जो परिंदों को पानी नहीं मिल रहा है वो परेशान होते हैं. तो अगर ऐसा हर एक घर पे अपने अपने अगर टेरेस पे, गैलरीज में सब थोड़ा सा अपना खुद से थोड़ा सा एफर्ट ले और NGO तो कर रहा है, बट आप अपना सब खुद भी एफर्ट करिए, अपनी गैलरी में मट्टी का एक पॉट लाकर उसमें पानी रखिए तो परिंदों को भी पानी मिलेगा और सारे परिंदे के जो हर किस्म की जो जाति है वो आबाद रहेगी.